नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ट्रॅक्टरचं मराठवाडा केसरी मैदान. मित्रांनो, या मैदानाला प्रेक्षकांचा भरपूर असा प्रतिसाद आहे. तुम्ही STC लाईव्हवरती जाऊन लाईव्ह बघू शकता. आणि मित्रांनो, आज नवमिंद केसरी बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी पाळावी अशी अखंड महाराष्ट्राची इच्छा होती. आणि पुन्हा एकदा मित्रांनो, ही आज जोडी पळाली. जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा ही जोडी फायनलमध्ये राहिले. मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये पब्लिकने गाडी लागली होती नवमिंद केसरी बकासूर आणि घोटच्या सर्जाची. आणि मित्रांनो, पब्लिकने पळून या दोन वाघांनी सेमीपाससुद्धा केला आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. परंतु नंतर बैलगाडी मालकांनी ऑब्जेक्शन टाकलं की गाडी सुट्टीला फॉल झाली आहे. त्याच्यानंतर STC लाईव्हमार्फत दाखवलंसुद्धा आहे गाडी फॉल झाली की नाही. परंतु मित्रांनो, गाडी फॉल झाली नाही आणि बकासूर आणि घोटचा सर्जा फायनलसाठी पात्र झाले आहेत. मित्रांनो, खूप मोठं मैदान आहे आणि याच्यावरती तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. कारण मित्रांनो, STC लाईव्हवरती खाली कमेंट सेक्शन चालू आहे, त्याच्यामध्ये खूप कमेंट येत आहेत. परंतु मित्रांनो, गाडी फॉल झाली नव्हती आणि नवमिंदकेसरी बकासूर आणि घोटचा सर्जा आता फायनलसाठी पात्र झाले आहेत. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.